की जय जवान, जय जवान.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, पूज्य बाबासाहेब आंबेडकर की, वीरांगना अहिल्यादेवी होळकर की, महात्मा ज्योतिबा फुले की. आपण सर्व शेतकरी शेतमजूर बांधव, खरं तर आताच पहिल्याच्या वक्त्यानं सहस्त्रकुंडाच्या बाबतीत सांगितलं आहे. मला वाटतं एक दोन हजार तेराचा कायदा आहे, सत्तर टक्के शेतकऱ्याच्या संमतीशिवाय कुठलाही प्रकल्प करता येत नाही. त्याच्यानं जर हा कायदा पाळायचा नसेल राज्य सरकारले तर ते राज्य विधानसभेमध्ये कायदा पारित करावं लागतं आणि तो कायदा पारित करून सरकार केंद्र सरकारची मंजुरात घ्यावं लागतं, राष्ट्रपतीची मंजुरात घ्यावं लागतं. त्याच्याशिवाय सत्तर टक्क्याचे निकष कमी करता येत नाही. आता मुळात हा प्रकल्प कायद्यान्वये सत्तर टक्क्याची अट शिथिल केली काय हा पाहणं फार महत्वाची गोष्ट आहे. माझं असं म्हणणं आहे की आपण सगळ्या कायदेशीर बाजू तपासणं फार महत्वाचं आहे. नाहीतर आपलं कसं असतं, कायदा काही वेगळा सांगतं, आपण काही वेगळं सांगतं, प्रकल्प काही वेगळा असतं. अशा काही भ्रमात न जाता वस्तुस्थिती काय आहे त्यापर्यंत आपण जाणं गरजेचं आहे. आणि ते पंधरा दिवसात आपल्याला सगळी माहिती तुम्हाला पुरवल्या जाईल का हा कायद्यात बसतं का नाही बसत, आणि कायद्यात बसत नसेल तर त्याच्या बापाले करता येत नाही. आता हे तुम्हाला लक्षात घ्या का अभ्यास पूर्ण समोर गेलो नाही तर मग काय वाक्य होते तुम्हाला माहित आहे. मग आपलं इतकं वाटोळं होतं का सावरता सावरता आपलं आयुष्य चाललं जातं, पण हाती काही सापडत नाही अशी अवस्था आहे. आणि म्हणून आपण कायद्यानं एक तज्ज्ञ समिती आपण लगेच गठीत करावी सगळे मिळून, त्यातले एक दोन वकील असेल, काही रिटायर अधिकारी असेल, जाऊ तर परफेक्ट जाऊ. जो छत्रपतीनं ज्या पद्धतीनं लढाया जिंकल्या माहीत पण पडलं नव्हतं शाहिस्ते खानाचे बोट कसे कापले म्हणून. आणि म्हणून त्या त्या परंपरा आम्हाला छत्रपतीच्या लाभलेल्या आहे. दोन ते तीन लाखाचं सैन्य छत्रपतीच्या आम्ही पाहतो शाहिस्ते खानाच्या तर शनिवारवाड्याच्या आजूबाजूला होतंय आणि दोनशे सैनिक जातं आणि शाहिस्ते खान त्याचा पोट्टा मारतो शाहिस्ते खानाचा आणि त्याच्या वाड्यात जाऊन त्याच्या बोट कापून येतं. त्याची अवलाद आहो आम्ही, तो महाराष्ट्र आहे लक्षात ठेवा. त्याच्यानं बगर प्लॅनिंगचं म्हणावं तसं कोणी काय सांगणार, कोणी म्हणते इथून जमीन जाते, कोणी म्हणते तिथून जातं, कोणी असं हेकोळ जातं, कोणी ह्या अशा गावठी अर्थाने काही अर्थ नाही आहे. हे आपल्या लिंबाखालचे वकील बंद केल्यापेक्षा ओरिजिनल वकील आपण उभे करू आणि ताकदीने त्याच्या समोर जाऊ. आणि जेव्हा केव्हा तुमच्यावर अन्याय होत असेल तर माझ्या मायनं पहिलेच सांगितलं का साडेतीनशे गुन्हे दाखल झाले आहे.
आता अधिक हजारच झाले पाहिजे, म्हणजे आपला खानदानाचा कोठा पूर्ण होईल लोकांच्यासाठी. त्याच्यानं तुमच्या प्रकल्पाची जमीन सोडा, मातीचा खळा जरी उचलला तर मग त्याला जबाबदार आम्ही राहील. आपण सर्व मिळून हा याच्या सगळ्या विरोधात आपण लढूया. खरं तर ही यात्रा शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा जी आहे ही तुमच्या आमच्या ज्या लुटीतून जे काही आज परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यासाठी आम्ही गावागावात जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन सहाशे सभापर्यंत आम्हाला जायचं आहे. माझ्या माय बहिणीची, माझ्या शेतकऱ्याची, मजुराची, शेतमजूर असेल आणि शेतकरी पण असेल, माझा दिव्यांग असेल, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, या लोकांची कशी लूट होतं ते सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर आल्या पाहिजे, कानात गेले पाहिजे. आणि तुम्ही आता उन्हात बसले त्याच्यानं मलाही मोठी पंचायत झाली का किती वेळ तुमचा घ्याव आणि इतक्या वेळ उन्हात कसे तुम्ही थांबणार आहे, कारण ऊन एवढी तपतंय आणि सरकार त्याच्यापेक्षा जास्त तपतं, पण दुःख या गोष्टीचं आहे तुम्ही तपत नाही, याचा मोठा प्रॉब्लेम आहे. खरं तर तुम्ही तपले पाहिजे, तुम्ही आग ओकली पाहिजे. जसं चुलीवरचं दूध उतू जाते तसा माझा शेतकरी उतू येऊन सरकारला झोपेतून बाहेर काढलं पाहिजे याच्यासाठी आलेलो आहे. पण तुम्ही फक्त टाळ्या वाजवता, उतू येत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे. खरं तर ते उतू यावं याच्यासाठी मी आलो आहे, आग लावासाठी आलो, आग विझवायला आलो नाही. आणि ते आग जाती धर्मासाठी भडकवासाठी आलो नाही, ती धर्माधर्मात भांडणं करण्यासाठी आलो नाही, पार्टी पार्टीची लढाई लढवासाठी आलो नाही. तर ही आग शेतकरी शेतमजुराची सरकारच्या ढुंगणाला लागली पाहिजे याच्यासाठी आलो आहे, लक्षात ठेवा. कारण माझा शेतकरी सगळ्या जातीत आहे, तो ओबीसीत आहे, तो मराठ्यातही आहे, तो दलितातही आहे, तो हिंदूतही आहे, तो मुसलमानमध्ये पण आहे, तो भाजपामध्ये आहे, राष्ट्रवादीत आहे, काँग्रेसमध्ये आहे, आणि गावातले ती काय चार पाच गट असन त्या चार पाच गटातही तो आहे. शेतकरी असा आहे का जसा देव सगळ्या इकडे आहे तसा माझा शेतकरी राजा सगळ्या इकडे आहे, चारों तरफ है वो, और उसका ही मरण है ज्यादा, वही मरता है ज्यादा, जिसकी संख्या ज्यादा है उसका आवाज बड़ा है, वही अगर मरता है तो खबरदार हम अभी जिंदा है, हम अभी जिंदा है, मार के ठोक डालेंगे साले को. आणि मग या सगळ्या हिशोब घ्यासाठी आमच्यासोबत सरकार कसं वागतं ते सांगण्यासाठी तुमच्याकडे आलो आहे. तुम्ही चुकून आमचा गैरसमज काढू नका का बच्चू कडू इकडे उभा राहते म्हणून, मला काही गरज नाही आहे. आम्ही पाहतो विधानसभेत जरी बच्चू कडू पडला असेल तरी ग्रामसभेतून विधानसभा हलवाची ताकद बच्चू कडू मध्ये आहे, त्याच्यानंतर त्याची आम्हाला काही फार गरज नाही आहे. गजानन ठाकरे असेल, हिमायतनगरचे आमचे बाळू ढोरे असन, दीपक सूर्यवंशी असन, विठ्ठलजी देशमुख असन, आमचे अनिल कदम असन, आमचे अनिलजी ठाकूर जे नवीन संपर्क प्रमुख आहे, बल्लूभाऊ जोंधळ असणार, आपण सर्व कार्यकर्ते. खरं तर मुळात हे कार्यकर्त्याचे नाव मी घेत नाही, पण कधी कधी आम्हाला खूप आमचं आमचं थोडंसं नाव घ्या.
यांनी नाही म्हटलं, पण लोकांना बरं वाटतं. पण जे खरे मेहनत घेतं विचार ते मागं पडू नये. आणि नावासाठी तर तानाजी मेला नाही, बाजीप्रभू पण नावासाठी लढला नाही. छत्रपती राजानं साडेतीनशे किल्ले निर्माण केले, एकाही किल्ल्यावर छत्रपतीचं नाव नाही. वो दिल में होना चाहिए, नाम लिखने से क्या होता है. आणि म्हणून मित्र, ही लढाई तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे. मी येताना पाहत होतोय का या सगळ्या बाजूनं, नदीच्या बाजूने एकतर नदी सवान आहे, खोल नाही आहे, नदी जमिनीलाच टेकलेली आहे, शेतीलाच टेकलेली आहे. नदीचं जे काही एकंदर भौगोलिक परिस्थिती पाहिली तर थोडा जरी कुठं बांध घातला गेला तर त्याचे परिणाम किती वाईट होऊ शकतं हे वेगळ्या तज्ज्ञ कमिटीला सांगण्याची काही गरज नाही आहे. आणि मग याचा सगळा विचार करून पा आम्ही पाहिजे नदीचं खोलीकरण किती केलं पाहिजे, तिथे डोह करता येतं का, दहा पंधरा फूट जर नदी खोल करून टप्प्याटप्प्यानं जर पाणी थांबवता येतं का, अनेक प्रकार आपल्याला करता येईल. त्याच्यामध्ये काय आधी केलं पाहिजे जेणेकरून माझ्या शेतकऱ्यांना भविष्यात काय होतं, समोरची लढाई पाण्यासाठी असेल. माझ्या लेटर पॅडवर लिहिलं आहे का आग जे लागणार ना तर जगाच्या पाठीवर पाण्यासाठी लागणार आहे. कारण आजही आम्ही पाहतोय जलसंपदा नियमन उभं राहिलं, राज्याचं वेगळं, जगाचं वेगळं. आज मोदी साहेबांना सांगितलं का पाकिस्तानला जेव्हा पहलगाम हल्ला झाला तेव्हा आम्ही सिंधू नदीचं पाणी अडवू, पण ते अडवता येत नाही. जागतिकरणाचं धोरण आहे, जगाचं धोरण आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा अतिशय हुशारीनं जा. माझं काय म्हणणं आहे का पुन्हा यानं म्हटलं गंगाराम म्हणते म्हणून तुकाराम उभा राहिला, तुकाराम म्हटलं म्हणून मग पुन्हा साहेबराव उभा राहिला, असं होऊ नका देऊ. जे काही उभं राहायचं असेल ते फार व्यवस्थित एकदम परफेक्ट असलं पाहिजे, नाहीतर मग आपण असं असतं का आपलीच बोलती बंद होऊन जातं, असं होऊ नये. आणि त्याच्यासाठी मी सोबत राहू. आता राहिला शेतीच्या कर्जमाफीचा विषय असेल, आमच्या हमीभावाचा विषय असेल. मित्रांनो, आज अशी अवस्था आहे का सोयाबीन निघाच्या अगोदर चौतीसशे रुपये भाव आहे. मार्केटमधले जर भाव पाहिले तर तीन हजार चारशे. तुमच्याकडे सोयाबीन आहे का? सोयाबीनचे एवढे हाल आहे का ते चौतीसशे आणि तीन हजारांना विकावं लागेल अशी अवस्था आहे. आणि राज्य सरकारने जे सोयाबीनच्या भावाची शिफारस केली ते तुम्हाला माहित आहे का काय भावाची केली? तर मग तुम्हाला काय माहित आहे हेमा मालिनीनं धर्मेंद्र सोबत काय नाचला म्हणून? तुम्हाला शेतकऱ्याला शेतकऱ्याचंच माहित नाही, बाकीचं सगळं माहित आहे. जातीपाती धर्माचं असं झालं तसं झालं, तिथं मंदिर होतं, इथं मस्जिद होती, तिथं पुतळा होता, इथं असं होतं, याच्यातच गुंतून ठेवलं रे आम्हाला सगळं. पण माझ्या शेतकऱ्याला दरवर्षी लुटल्या जातं. काय भावानं राज्य कृषी मूल्य आयोग आहे, तो पाशा पटेल त्याचा अध्यक्ष आहे, कुलकर्णी नावाचा माणूस त्याचा एमडी आहे. आणि मग त्यानं आमच्या सोयाबीनच्या भावाची काय शिफारस केली, माझ्या कापसाच्या भावाची काय शिफारस केली? सोयाबीनच्या भावाची शिफारस केली साडेसात हजार रुपयाची कापसाच्या भावाची शिफारस केली अकरा हजार रुपयाची आणि सोयाबीनचे भाव राज्य सरकारनं केंद्र सरकारने शिफारस केली का पंधरा टक्के जर नफा द्यायचा असेल तर किमान सोयाबीनला सात हजार पाचशे रुपये भेटला पाहिजे. हे मी सांगत नाही, हे राज्य सरकार सांगतं. राज्य सरकारनं मागणी केली केंद्र सरकारने. आणि कापसाचा पीक जर परवडत असेल आणि पंधरा टक्के नफा जर त्याला भेटत असेल तर त्याला अकरा हजार रुपये क्विंटल भाव भेटला पाहिजे. केंद्रानं किती जाहीर केले माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला काहीच माहित नाही. हाच वांदा आहे. तो भजे विकणारा सुद्धा आम्ही पाहतोय पंधरा मिनिटात नाही दोन सेकंदात भज्याची एक प्लेट तयार होतं, तो सुद्धा शंभर पटीनं नफ्यानं भजे विकतं. आणि आम्ही आहोत पंधरा टक्के नफा तुमच्या हाती. साडेसात हजार रुपयाची शिफारस केली आणि साडेसात हजाराच्या शिफारशीनंतर राज्य सरकार केंद्र सरकारनं भाव जाहीर केले पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये सोयाबीनचे. पाच हजार तीनशे अठ्ठावीस. आमचे तुमचे हमी भाव काय आता सोयाबीनचे लक्षात ठेवा, पाच हजार तीनशे अठ्ठावीस. अकरा हजाराची शिफारस केली, कापसाचे भाव केंद्र सरकारनं जाहीर केले आठ हजार एकशे दहा रुपये, आठ हजार एकशे दहा रुपये. आता तुमची पंचायत अशी आहे का आता चौतीसशे भाव आहे सोयाबीनचे आणि कापसाचे भाव सहा ते सात हजाराच्या मधात खेळून राहिले मार्केटमध्ये. मी मार्केटचं बोलतोय. तुम्हाला वाटतंय कापूस बाहेर निघाल्यानंतर आणि सोयाबीन बाहेर निघाल्यानंतर ह्या दोन्ही याचाले भाव वाढ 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 काय भावना सोयाबीन विकाल तुम्ही कापूस आणि सोयाबीन? काहीच माहित नाही. चार हजारानं विकता, तीन हजारानं विकताय. आणि तुमचं तर असा वांदा आहे का तुम्ही जाती धर्मासाठी भांडू शकता पण शेतकरी म्हणून भांडू शकत नाही. तुमच्या हात बांधून ठेवले, व्यवस्थित षडयंत्र आहे. मंडल आयोग आल्यानंतर प्रभू रामचंद्राचा अयोध्येचा मुद्दा आला. मंडल आयोग दाबला आणि तिथून शरद जोशी शेतीमालासाठी बोंबलायला लागले, तेव्हा राम मंदिराचा मुद्दा आणला. शेतीचा मुद्दा संपला आणि प्रभू रामचंद्राचा मुद्दा बाहेर आला, शेतकरी मेला. व्यवस्थित षडयंत्र, कुछ ना कुछ लेके आते हैं बीच में. आता आम्ही पाहतोय का अकरा हजार रुपये भावाची शिफारस करताना आठ हजार रुपये भाव आम्हाला भेटणार नाही, सोयाबीनचे भाव पण भेटणार नाही. सोयाबीन तीन ते अडीच ते तीन हजार विकावं लागेल तुम्हाला. समजून घ्या, तीन हजारात विकासची वेळ तुमच्यावर पडली तर तुम्ही काय करणार आहे? काय करू शकता तुम्ही? कुछ नहीं कर सकते तुम.
तुम्ही तर एवढे आंडू पांडू झालो आपण का आपल्यासारखे तर आपणच आहोत, जगात कोणी नाही. तीन हजार विकून टाकू बच्चू, आता काय करताय, सरकारच तसं आलं, कोणी बोंबलत नाही. अरे कोणी बोंबलण्यापेक्षा तुम्ही बोंबलता का? तुम्ही एकत्र होता का? मला माहित आहे, मला एका पत्रकारानं विचारलं का तुम्ही या सगळ्या मागणीमुळे आंदोलनामुळे सरकार जागा होईल का? म्हटलं बिलकुल सरकार जागा होणार नाही, पण मला विश्वास आहे माझा शेतकरी जागा झाला तर सरकार दहा ठिकाणी झुकल्याशिवाय राहणार नाही. दहा ठिकाणी झुकले. आमच्या गावातल्या सगळे गाव आमचे आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फक्त आपले रस्ते जरी अडवले, गावातल्या रस्त्यावर जरी येऊन बसला तर महाराष्ट्र एका दिवशी ब्रेक होत. लढाई पैशाची आहे भाऊ, पैसा नहीं तो कुछ नहीं, ना इज्जत है ना इबरत है ना कुछ है, ना गाडी है ना घोडा है ना बंगला. पोरगी भेटणार नाही तुम्हाला सांगतो याच्यानंतर, दुसरपणी पण भेटणार नाही तुम्हाला. मी मुछ काढून टाकून सांग, कोण देणार आहे शेतकऱ्याला मुलगी? आणि काय गरज आहे तुम्हाला देऊन? आणि नोकरीवाले तिकडे तयार आहेत, तुम्हाला कोण पोरगी देणार आहे? मुश्किल आहे. आडवा भाग काढा का उलचा भाग काढा का मिथुन चक्रवर्ती दिसा, तुम्हाला तुमच्या थोबाडाकडे पाहणार नाही, पैशाकडे पाहणार आहे. पैसे किती आहे सांग, तुझं तोंड काय पाहायला मला. ही वस्तुस्थिती आहे. पण शेतकऱ्याची पैदासच कमी होऊन आले, कोणीच राहणार नाही, शेतकरीच मारणार आहे. इडा पिडा जाओ आणि बळीचं राज्य, बळीच नाही राहणार तर राज्य कुठून येणार मराले? सगळे सुस्त झालो आहे आम्ही. आणि आज जर आम्ही सांगतोय सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू झाले नाही, पंजाबमध्ये नव्वद टक्के हमी भावानं, नव्वद टक्के हमी भावानं गहू खरेदी जाते. नव्वद टक्के, नव्वद टक्के गहू जेवढा उत्पादन होतं तो सगळ्याच्या सगळा गहू पंजाबमध्ये खरेदी केला जातं, कारण ते भगतसिंगाच्या डोक्यानं लढतं आणि तुम्ही आम्ही जातीपाती धर्मात अटकून बसतोय. मग पंजाबमध्ये जर नव्वद टक्के आमचं शेतीमाल खरेदी होतोय तर माझे वीस टक्के आणि दहा टक्के सोयाबीन का खरेदी केलं जातं? अजूनही अर्ध्या अधिक शेतकरी मागच्या वर्षी मार्केटमध्ये सोयाबीन विकावं लागले, चौतीसशे रुपयाने विकावं लागले. हे का घडतंय? यासाठी आम्ही एकत्र का होत नाही? आणि आपण इथून आव्हान दिलं पाहिजे सगळ्या पक्षातल्या सगळ्या जातीतल्या लोकांनी का आमचं सोयाबीन जर खरेदी केलं नाही, ती व्यवस्था निर्माण केली नाही, तर सोयाबीनचं कुटार पालकमंत्री आणि कलेक्टरच्या बंगल्यावर नेल्याशिवाय राहणार नाही. सरळ सरळ आम्ही तिथं ललकारलं पाहिजे. कमसे कम नाया मा दंडा मारा तर फुसकारा तर दाखवा साफ आहे म्हणून, नाही तर धामण धरून गळ्यात घालन ना तुम्हाला.
आता आमचं कापूस कापसावर अकरा टक्के आयात कर कमी केले. ट्रम्प साहेबाचा फोन आला मोदीजीला. मोदीजी जेवण करत होते, म्हणे बाद में फोन करता हूं. फिर बाद में फोन आया और ट्रम्प ने ऑर्डर दे दी मोदी को, कपास उठा लो अमेरिका का. ऐसा क्यों? वो मेरा किसान भूखा मर रहा है अमेरिकन का. आता अमेरिकेतला शेतकरी उपाशी मरते म्हणून मोदीजीले धोगस धमकी. मोदीजी नाही म्हणत म्हणत छप्पन इंच वाला आदमी है, ऐसा लगता डरेगा नहीं, लेकिन डर गया, झुक गया. आता अकरा टक्के आयात कर कापसावरचे कमी झाले. पंचवीस लाख गाठी पहिलेच मे महिन्यात आले. आता दीडशे गाठी कापसाच्या आमच्या देशात येणार. कोणाचा फायदा होईल? तुमचं काय म्हणताय ना? तर आताच भाव कमी आहे, त्या गाठी आल्या तर कापसाचे भाव कमी होणार, आठ हजारात तुमचे कापूस जाणार नाही. दुसरी अधिक महत्वाची गोष्ट आहे का अमेरिकेतल्या कापसाले काय भावाने कापूस विकत घेतला अमेरिकेतला माहित आहे का तुम्हाला? माहित आहे? सतरा हजार रुपये क्विंटल, सतरा हजार. अमेरिकेतल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याचं चांग भलं आणि आमचं मरून मरून भलं. आम्ही सात हजारांनी विकावं लागेल, सहा हजाराच्या भावात खेळावं लागेल तुम्हाला, कारण ट्रम्पनं धमकीच दिली. बरं, ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत होती मर्यादा, आता आयातीची मर्यादा म्हणजे विदेशातला कापूस आणण्याची मर्यादा डिसेंबर पर्यंत वाढवली. लक्षात घ्या, हे तुम्ही आम्ही समजून घेत नाही. ही पैशाची लढाई आहे, लक्षात घ्या. आम्ही कष्ट करून आमच्या हातातलं पीक आल्यावर त्याला भाव भेटत नाही. पोट्ट शिकलं तर नोकरी नाही आणि पिकलं तर भाव नाही. अशा वेळेस काय करायचं? ही लढाई अस्तित्वाची आहे. तुम्ही आम्ही पाहतोय विदेशातल्या शेतकऱ्याला तुम्ही सतरा हजार रुपये भाव द्या, एक तर हाईट आहे एकवीस बावीस मध्ये थोडक्यात निपटवतो, पंधरा दहा मिनिटात निपटवतो. मला माहित आहे कुणीचा तडाखा भरपूर आहे तुमच्यावर, पण त्या पंजाबच्या शेतकऱ्याचं तुम्ही थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. किती वर्ष आंदोलन केलं माहित आहे का तुम्हाला? येईल माहित काय? हा, दीड वर्ष आंदोलन केलं पंजाबच्या शेतकऱ्यानं, एकाच ठिकाणी बसले राहिले दीड वर्ष. सातशे शेतकरी जाग्यावर मेले, काही गोळीबारात मेले, काही तब्येत बेकार होऊन मेले. सातशे शेतकरी मेल्यानंतर एका शेतकरी हटला नाही. ऊन वारा पाऊस सगळा अंगावर घेतला.
काही मागं हटले नाही, कारण ते तीन कायदे जर पास झाले असते तर आतापर्यंत आम्ही पाहतो लाचा पडल्या असते, आमची अशी अवस्था होती. त्या मोदीजीला आम्ही पाहतोय कुठला विरोधी पक्ष झकू शकला नाही, पण माया आम्हाला अभिमान आहे पंजाबच्या शेतकऱ्यांना मोदीजीला झुकवला आणि तीन कायदे मागे घ्यायला लावले. ही तयारी जातीपाती धर्माच्या पलीकडची आहे. ही लढाई पैशाची आहे भाऊ. आम्हाला पैसा किती भेटतं? बाजूचा तेलंगणा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला एकरी पाच हजार रुपये देतं आणि आम्हाला दोन हजार भेटत नाही. मग बाकीचं बाजूचं तेलंगणा लहान राज्य जर मदत करू शकतं, तीन लाख कोटीचं बजेट आहे तेलंगणाचं, तीन लाख कोटीचं, आणि शेतकऱ्यासाठी पंचेचाळीस हजार कोटी ठेवले. महाराष्ट्राचं बजेट आहे साडेसात लाख कोटीचं आणि महाराष्ट्राने ठेवले फक्त नऊ हजार कोटी. पैसा हमारे पास ज्यादा है लेकिन किसान को कम है. ह्या सगळ्या गोष्टी तपासून आम्हाला बाहेर जावं लागेल. नरे आमचे देवेंद्र फडणवीस म्हणतोय का दुष्काळाशिवाय आम्ही कर्जमाफी करत नाही. आता जो पाऊस आला, आता जी व्यवस्था निर्माण झाली, हे दुष्काळापेक्षा बेकार आहे. आणि तिसरं मी सांगतोय का दुष्काळापेक्षा आम्हाला झड जे पोचतं ते कमी भावामुळे पोचतोय, आम्हाला भाव भेटत नाही म्हणून पोचतोय. आम्ही भीक मागत नाही, आम्ही भीक मागत नाही, आम्हाला लुटणं थांबवा. आमचं आम्ही तुमचं कर्ज एका मिनिटात फेडल्याशिवाय राहत नाही. लुटलं थांबलं पाहिजे आणि लुटलं म्हणून आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे. तुम्ही जर देत नसाल तर ते घेतल्याशिवाय राहणार नाही, काही झालं तरी देत नाही. ते आम्ही घेऊ. यासाठी अठ्ठावीस तारखेला तुम्हाला यायचं आहे बुट्टेबोरी नागपूरला. तयारी आहे याची? काय आवाज आहे? काय प्रेम पठार काय येणार आहे नक्की? आले तर ते नागपूर तर फुटून जाईल. काही ठोकणाऱ्या मारता का? काही खोटे बोलते लोक. बरोबर बच्चूकडे हवा म्हणते ते हात वरती आपल्या काय बापाचं चाललं काय? अरे येणार आहे का? तुम्हाला याचं कामच नाही. तुम्हाला पंधराशे भेटते, त्याच्यानं तुमचा वांदा आहे सगळा. इकडे भावाला लुटायचं आणि इकडे द्यायचं. एका क्विंटल मागं दोन हजारानं लुटलं आम्हाला सोयाबीन मध्ये, तीन हजारानं लुटलं कापसामध्ये पर क्विंटल मागं. म्हणजे एका एकरात जर सात क्विंटल कापूस पकडला तर सात सात त्रिक एकवीस हजार. एका एकरातलं एकवीस हजारानं लुटलं. पाच एकरवाल्याचं एक सव्वा दीड लाखानं लुटलं वर्षाले. आणि जर एक हजार एकर पराठी असन तर गुन्हेले किती ते सात अन सात त्रिक एकवीस हजार म्हणजे वीस हजार पकडा. वीस हजार गुन्हेला एक हजार हेक्टर एकर किती झाले? वीस कोटीनं लुटलं एका गावाले. पन्नास लाखाचा रस्ता आणला का आमदार डुंगरू वाजून येतच गावात.
त्या आमदाराला सांगायचं का हे घुंगरू वाजवणं बंद कर, आमचे जे वीस कोटी लुटले त्याच्यातले दहा कोटी आण, त्याचं आयुष्यभर गुलाम राहू सांग. लूट ज्यादा हो रही है और दे कम रहे सरकार. आणि म्हणून ही सगळी जबाबदारी घेऊन अठ्ठावीस तारखेला बच्चू कडूवर विश्वास असेल तर या, नाही असेल तर मला सांगा काय केलं पाहिजे आम्ही. तुम्ही म्हणाल सभेच्या अगोदर हात कलम करा, बच्चू कडू हात कलम करायला तयार आहे. आतापर्यंतचे गुन्हे गरिबाच्या विरोधात जो जो उभा राहिला त्याच्यासाठी आम्ही लढलो, ज्या दिव्यांगासाठी मी लढलो आहे त्याला आता अडीच हजार रुपये महिना केला, उपोषण सुरू केलं. सहाशे रुपये महिना होता. जे दिव्यांगाला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, चलता येत नाही, तो सगळ्या जाती धर्मात आहे, सगळ्या पार्टीत आहे. त्या दिव्यांगाचा मला राजकीय काही फायदा होणार नव्हता, तरी सुद्धा वीस वर्ष लढलो, दोनशे गुन्हे दाखल करून घेतले. सहाशे रुपये महिना होता, हजार केला, हजाराचे पंधराशे केला आणि पंधराशेचे आता अडीच हजार माझ्या दिव्यांगाला भेटणार आहे. अर्थों की लढाई है, अर्थभेद, जाति भेद और धर्म भेद नहीं, ये अर्थभेद है. जहाँ पैसा है उसकी किंमत है. आणि मग जो बजेट मधला जो पैसा होता, जो श्रीमंताला जात होता अदानी अंबानीला, तो माझ्या दिव्यांगाच्या घरापर्यंत पोहोचला. जे घरकुल योजना होती, पंतप्रधान आवास योजना, ती केंद्राची योजना जे गावात असली तर सव्वा लाख आणि शहरात गेली तर अडीच लाख. हमने आवाज उठाया विधानसभा में, दोनदा लक्षवेधी केला, उपोषणात घेतले. आता सव्वा लाखाची योजना माझ्या ग्रामीण भागातले दोन लाखाची केली. ही अर्थभेदाची लढाई लढ जिंकलो आम्ही. आणि म्हणून हे आर्थिक राजकारण खऱ्या अर्थानं शेतीच्या मुद्द्यावर राजकारण झालं पाहिजे. आणि मी जास्त वेळ घेणार नाही. आपण सर्व एवढे जण उन्हात थांबले त्याबद्दल आपले धन्यवाद. जे काही सहस्त्रकुंडाचा मुद्दा आहे, लगेच मी पाच सहा दिवसात आपण मीटिंग लावू, पहिले सगळं समजून घेऊ आणि सगळ्या गावातून तुमची सर्वपक्षीय सर्व जातीय एक तज्ज्ञ कमिटी तयार करा, त्यात वकील घ्या, व्यवस्थित लढू, बाय प्लॅनिंग न लढू. क्या है, कुछ कुछ बातें बगैर लड़ने से भी मिल सकते हैं, अगर बाय प्रोसीजर प्रोसीजर आपण गेलो तर, नाहीतर मग बोंबलत बसा, काही भेटणार नाही. पण आपली तयारी आहे सगळ्यांची. शेतकरी आंदोलन उभं करायचं का नाही करायचं? नाहीतर झेंडा आडवा येईल तुम्हाला, कोणाचा निळा येईल, कोणाचा भगवा, कोणाचा पिवळा, हिरवा येईन ना आडवा. पार्टी जिल्हा परिषद तिकीट लढवायचे बच्चू, आलो असतो आंदोलनात, पण तिकीट नाही भेटत, पार्टी तिकीट देणार नाही. असे गुलामाचे बच्चे लई आहे ना आपल्या गावात. त्या जिल्हा परिषद तिकीटसाठी आपल्याला विकून टाकते सहायचे, एवढे बदमाश. फक्त जिल्हा परिषदची तिकीट, नाही तर आमदारकीची, दुसरं भेटते काय रे तुम्हाला? आमदार लग्नात आला तरी खुश आहे तुम्ही, पाठीवर हात दोन डाव लग्नात आला आमदार, जमलं तुमचं, संपला विषय. काय लहान लहान मागण्या आहे तुमच्या. आणि म्हणून ही लढाई लढायची असेल तर भाऊ त्या झेंड्यावाल्याला सांगा, त्याला जरी निळा झेंडा असन, तुझा जरी भगवा असन, हिरवा असन, पिवळा असन, त्या झेंड्याचा कापड आहे ना, मला बाप शेतकरी पैदा करतो शेतात.
तो जर शेतात केला नाही तर तुमचा झेंडाच राहत नाही सांगतोय. आणि म्हणून ही झेंड्याच्या पेक्षा माझ्या कापसाची लढाई लक्षात घ्या आणि त्या लढाईत आपण सामील व्हा अशी विनंती करतो. दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. आणि सर्वांना विनंती करतो की कृपया बच्चू भाऊ जात असताना कोणी त्यांच्या जवळ गडबड गोंधळ करू नये. सर्वांना ते भेटतील.